अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. AC party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. Proprietor Bhagat TS, 9881367232. Sangamner तालुक्यातील आश्वीमध्ये देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. शासकीय निमशासकीय कार्यालयांमध्ये राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली गेली. आश्वी बुद्रुक येथील ग्रामपंचायत इमारतीवर यावेळी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली. ग्रामपंचायत इमारतीसमोर उपसरपंच अरुणा हिंगे, जिल्हा परिषद मुलींच्या शाळेतील शिक्षिका संगीता क्षीरसागर, लता बिडवे, ग्रामपंचायत कर्मचारी मनीषा घोडेकर यांनी आकर्षक रांगोळी काढली. तर आश्वी पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांनी ध्वजारोहण केलं. जिल्हा परिषद मुलांच्या शाळेमध्ये मुख्याध्यापक रामदास ढगे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तर आश्वी इंग्लिश स्कूलमध्ये स्थानिक स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य माजी सरपंच बाळकिसन जऱ्हाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी NCC आणि स्काउटच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. प्राचार्य शहाणे, भाऊसाहेब गीते, हौशीराम मेचकर, संगीता क्षीरसागर, लता बिडवे, दिलीप शिंदे, माजी सरपंच हरिभाऊ ताजने, सरपंच नामदेव ताजने, उपसरपंच अरुणा हिंगे, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब खेमनर, अनिल कंगनकर, संतोष ताजने, अझरभाई शेख, बाळासाहेब मदने, अविनाश गायकवाड आदींसह विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.